बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news. सामाजिक सेवेचा वसा हाती घेऊन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे व मित्र परिवारच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे मरखेलमध्ये आयोजन करण्यात आले आहे. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मरखेल येथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 27 सप्टेंबर 2024 रोजी आंध्रा बँक समोर, देगलूर-हणेगाव रोड, मौजे मरखेल येथे सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन नायगाव नगरीचे सुपुत्र आणि नांदेड जिल्ह्याचे भावी खासदार माननीय नरेंद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार तथा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हणमंतराव पाटील बेटमोगरेकर राहणार आहेत. शिबिराची वैशिष्ट्ये: मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया, रुग्णांसाठी मोफत प्रवास व राहण्याची आणि जेवणाची मोफत सोय, चष्मा अल्प दरात उपलब्ध. शिबिरासाठी आवश्यक सूचना: आधार कार्डची झेरॉक्स प्रत बरोबर असणे आवश्यक, रुग्णासोबत एक नातेवाईक असणे गरजेचे, बीपी व शुगर नॉर्मल असणे आवश्यक आहे. रुग्णांनी स्वतःच्या खर्चाने शिबिरस्थळी पोहोचावे. रुग्णांना एक रात्र मुक्काम करावा लागेल. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर, सय्यद हबीब सर, पांडुरंग पाटील सोमुरकर, काँग्रेसचे भरत पाटील मरखेलकर, सूर्याजी पाटील भक्तापूरकर, ईश्वर दंडेलवार व सुधाकर पाटील यांसारख्या मान्यवरांच्या उपस्थितीत हे शिबिर आयोजित करण्यात येत आहे. गरजूंनी सदर शिबिराचा लाभ अवश्य घ्यावा असे आवाहन प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर, सय्यद हबीब सर, पांडुरंग पाटील सोमुरकर यांनी केले. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार.
धन्यवाद.
N C N news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, समाजसेवा करण्यासाठी खूप सामाजिक या ठिकाणी कार्यकर्ते असतात, परंतु तळागाळातील लोकांची जे जाणीव असणारे, वयोवृद्धांचं जे कष्ट ते त्यांचं ज्या ज्या पद्धतीने उपचार व्हायला पाहिजे त्याच्यासाठी समाजसेवा करणारे या ठिकाणी उपप्राचार्य प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर यांनी पुढाकार घेतलेला आहे. शिबिर या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहू शकता, ह्याच वेळे नाही, निवडणूक असेल ह्याच वेळेचा मुद्दा नसेल, प्रत्येक वेळेस ज्या ठिकाणी गोरगरिबांना मदत लागते, कोरोनाच्या भयानक संकटामध्ये सर्व नेते घरी बसले असताना सामाजिक कार्य आणि समाजासाठी लढणारे म्हणून या ठिकाणी प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर घरात देखभाल करण्यासाठी बाहेर निघाले होते आणि सर्वांना सॅनिटायझर, गोळ्या, अनेक जे लागणारे प्रकारचे वस्तू होते ते साहित्य वाटप केलेले आहेत. आणि आज आणि काय तारीख आहे त्याची?
आमचं नेत्र तपासणी नेत्र शस्त्रक्रिया शिबिर आहे, ते 27/9/2024 रोजी मरखेल या ठिकाणी शुक्रवारी हे शिबिर आहे. हानेगाव असेल, करडखेल असेल, मरखेल असेल, या ग्रामीण भागामध्ये आणि आम्ही या भागात आणि बिलोलीच्या भागामध्ये दोन्ही भागामध्ये घेणार आहोत. पहिला टप्पा आमचा हा 27 तारखेला माननीय रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब यांचं उद्घाटन करणार आहेत आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हनुमंत पाटील बेटमोगरेकर राहणार आहेत. या कार्यक्रम सक्सेस व्हावं आणि त्याच्यामध्ये तपासणी झाली, मोतीबिंदू आहे का आणि असेल तर त्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी नांदेडला पाठवण्याची व्यवस्था आमचे कार्यकर्ते भरत पाटील आहेत मरखेलकर, पांडुरंग पाटील सुमूरकर आहेत, सय्यद सर आहेत. या भागातल्या जे मोतीबिंदू झालेला आहे त्यांची तपासणी करून त्याची शस्त्रक्रिया झाली पाहिजे आणि ते डोळ्यावर आलेले जे मांस आहे ते मांस जाऊन त्या दृष्टी चांगली दिसली पाहिजे, त्याला हाताचं दर्शन झालं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
आता ही जी शस्त्रक्रिया आहे ते शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे.
ही शस्त्रक्रिया कुठलीही त्याला फीस असणार नाही, तपासणीला फीस असणार नाही किंवा शस्त्रक्रियेला फीस असणार नाही. लायसन क्लब नांदेड यांनी आपल्याला मदत करू इच्छिते. त्यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रपरिवार या दोघांच्या संयुक्त विद्यमाने अनेक सामाजिक उपक्रम आहे, त्यापैकी हा उपक्रम आहे. 22 मार्च 2019ला जी संचारबंदी होती, या संचारबंदीच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी घरामध्ये बसून बाहेर बोर्ड लावले होते की मला कोणीही भेटू नये, पण आम्ही माननीय इथले DYSP Sarode साहेब आणि धबडगे साहेब PI यांच्या मदतीनं लोकांना ज्या गरजवंत आहेत त्या गरजवंताला आम्ही अन्नधान्य किट्स पुरवण्याचं काम केलेलं आहे, त्या सॅनिटायझर पुरवण्याचं काम आहे, मास्क आणि त्या प्रतिबंधक ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या म्हणजे कोरोनाच्या प्रतिबंधक गोळ्या पुरवण्याचं आपण काम केलं आहे. म्हणजे आपला जो काम केलं पाहिजे. बरेचसे लोक आता निवडणुकीच्या निमित्तानं फिरतायत, वेगवेगळे कार्यक्रम घेत आहेत, पण निवडणुकीच्या निमित्तावर डोळा ठेवून नाही आहे. आमच्या घराण्यामध्ये हे सेवा करण्याचा भाव आहे आणि मला जे सहकार्य मिळणार आहे ते आमचे काँग्रेसचे सर्व सहकारी हे टीम आहे, ते समाजसेवेचे तत्पर आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक गरजवंत आपण जे जे काय मला करता येईल ते आम्ही करणार आहोत.
आज भास्करराव पाटील या ठिकाणी पक्षप्रवेश केले काँग्रेस पक्षामध्ये, आपण सुद्धा या ठिकाणी इच्छुक म्हणून उमेदवार आहोत, आपल्याला कसं वाटलं?
नाही, भास्कर दादा या भागातले एक जाणते नेते आहेत. या भागाच्या देगलूर, बिलोली नव्हे तर नांदेड जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोठा हात आहे, ज्यांनी विकासाची वज्रमूठ त्यांनी उभी केलेली आहे. त्यामुळे दादा आल्यामुळे नक्कीच या काँग्रेस पक्षाला ताकद मिळाली आहे. आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब इथून गेल्यामुळे काँग्रेसमध्ये जी पोकळी झाली होती ती दादामुळे पोकळी भरून आहे. कार्यकर्ता सैरावर झाला होता, सेनापती नाही अशा पद्धतीचा झाला होता, पण दादा आल्यामुळे निश्चितच आपल्याला सेनापती मिळालेला आहे अशी एक भावना कार्यकर्त्याची झाली. आपले अखिल भारतीय आपले जे अस्मितादर्श साहित्य संमेलन 1996ला आपण घेतलं होतं, दादा साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते आणि मी कार्याध्यक्ष होतो. फार मोठं साहित्य संमेलन, दादाचा जो माझा सहवास आहे तो निमा बायोडाटा दादाच्या सोबत आहे, त्यामुळे दादा निश्चितच आपल्या उत्सुक उमेदवार म्हणून आपला झुकतं माप देईल, कारण मी या भागात देगलूर महाविद्यालयाचा उपप्राचार्य आहे, विद्यार्थी माझ्या संपर्कात आहे, इथला सामाजिक कार्यकर्त्याचा स्तर आहे तो आपल्यासोबत आहे, इथला व्यापारी वर्ग आहे तो आपला स्तर आहे, आपल्यासोबत आहे. आज असण्याचं कारण आहे की आपण येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये ज्या समस्या आहेत या समस्या आपण जाणून घेऊन त्याचं निराकरण करून या विकासाला गती कसं देता येईल हा आमचा विचार आहे आणि तो मानस आम्ही पूर्ण करण्यासाठी ही निवडणुकीनिमित्त आहे. जर आम्हाला संधीच मिळाली तर येणाऱ्या काळामध्ये इथला जो शिक्षणाचा अनुशेष आहे, इथला सिंचनाचा अनुशेष आहे, इथल्या आरोग्याचा अनुशेष आहे, ती भरून काढण्यासाठी आमची धडपड राहणार आहे. अनेक दिवसापासून बघताय तुम्ही, मरखेल असेल, नायगाव असेल, कृषी महाविद्यालय असेल, ITI असेल, BMS असेल, इथल्या भागाला लोकांना अर्थकारण झालं, लोकांच्या घराला भाड्या किंमत चांगली मिळाली, पण देगलूर सर्वात मोठा तालुका असून या भागामध्ये पुरेशा सुटल्या सुविधा नाही आहेत आणि या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काँग्रेसचा पाईक म्हणून, काँग्रेसचा एक जन म्हणून, काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून माझे कार्यकर्ते आणि मी सातत्याने धडपड करणार आहोत. आणि दादाचे आशीर्वाद माननीय नाना पटोले असतील, चंद्रकांत हंडोरे असतील, नितीन राऊत असतील, आपले वडेट्टीवार साहेब असतील, यांना मी भेटून सांगितलं की मी सध्या माझं कॅलिबर आहे, माझं मेरिट आहे आणि मला येणाऱ्या काळामध्ये उमेदवारी मिळाली तर मला सेवा करण्याची संधी मिळाली तर या भागात सुजलाम सुफला करू, संधीचं सोनं करू असं मला वाटतं.
आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांच्या खांद्याला खांदा लावून फिरणारे सुद्धा या ठिकाणी तळागाळातील कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि ते कार्यकर्ते <clears throat> आपण पाहू शकता जाणीवपूर्वक त्यांना अनुभव असलेले कार्यकर्ते ज्यांनी या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मतदारांची काय अडचण असते, मतदारांना काय हवं असते ते जाणीव असणारे या ठिकाणी पाहू शकता. पांडुरंग पाटील आहेत, त्याच्यानंतर भरत पाटील आहेत आणि सय्यद सर आहेत. त्यांनी शिक्षणामध्ये सर्व शिक्षक असल्यामुळे त्यांना सुद्धा अनुभव आहे, विद्यार्थ्यांना काय हवं असतो हे यांचे शिलेदार आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा पाठिंबा बळकट करण्यासाठी ते.
नमस्कार, मी पांडुरंग पाटील सोमूरकर, काँग्रेस कार्याध्यक्ष तालुका देगलूर. या ठिकाणी जी देगलूर बिलोलीची मागणी आहे, नवीन चेहरा जुना चालत नाही, त्यामध्ये आम्ही या ठिकाणी नवीन चेहरा म्हणून गोर गरिबांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, गरिबीचे जाणीव, या सगळ्याची जाणीव काय असते हे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे साहेबांना याची जाणीव आहे मला वाटते.
नंतर काही भेटत कसं घेतो मी आता नांदेडला गेलो.
आणि अशा उच्च शिक्षित सर्वांना घेऊन चालणारं नेतृत्व, नवीन चेहरा म्हणून मी सर्वांना विनंती करतो पक्षश्रेष्ठीला की आपण सर्वांनी उत्तमकुमार कांबळे साहेबांना तिकीट मिळावं आणि असा आम्हाला एक चांगला चेहरा भेटला तर खरंच उद्या सर्वांचं जे गरिबीचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सगळे प्रश्न सुटू शकतात.
नंतर काय केलं जसं तेरावा घरी जाऊन
फक्त नवीन चेहरा ते आम्ही फक्त प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे साहेबांच्या रूपाने पाहत आहोत. मी या ठिकाणी एक दोन शब्द सांगू शकतो.
माननीय
या देगलूर कॉलेजचे उपप्राचार्य आमचे मित्र प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे सर ही या भागामध्ये शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य मी साधारणतः 30 वर्षापासून बघतोय. अतिशय समाजासाठी वाहून घेण्याची भूमिका त्याच्यामध्ये मी अनेक दिवसापासून बघतो, जवळ जवळ पाहतोय. म्हणून अशा उच्च शिक्षित माणसाला काम करण्याची संधी मिळाली. या मतदारसंघात जर एक आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणे संधी सोनं होणार आहे. एक ज्याला सद्विवेक म्हणतो तो सद्विवेक त्यांच्याकडे आहे आणि तो जागृत आहे, म्हणून निश्चितच चांगली कामं या ठिकाणी घडू शकतात. म्हणून हायकमांडने जर सरांना संधी दिली तर निश्चितपणे आम्ही सगळे काँग्रेसचे सगळे सगळे लोक आम्ही सैनिक त्यांच्यासोबत राहू आणि सक्षमपणे त्यांना मदत करू.
शस्त्रक्रिया.
जे शस्त्रक्रिया शिबिर, डोळ्यांचं एक आगळा वेगळा शिबिर या ठिकाणी सर आणि सर्व मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी मरखेल या ठिकाणी घेण्याचं ठरलेलं आहे 27 तारखेला. आणि त्यासाठी म्हणून सरांनी आमची बैठक बोलावली आणि आपल्याला असं करायचं आहे हे म्हटल्यानंतर मी असेल, पांडू पाटील असतील, भरत पाटील असतील, आमचे सुधाकर पाटील असतील, ईश्वर दंडलवार, आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आमचे सूर्याजी पाटील, या सगळ्यांनी एक मनातून इच्छा व्यक्त केली की अतिशय चांगला कार्यक्रम, अतिशय चांगला उपक्रम, अनेक शिबिर होतात या ठिकाणी, परंतु असा आगळा वेगळा शिबिर या पहिल्यांदाच आपल्याला पाहायला मिळत आहे. हे गरीब गोरगरिबांची सेवा मोफत होत आहे आणि मोफत तपासणी आहे. शस्त्रक्रिया जर असेल तर इथून घेऊन जाणे आणि त्यांना आणून सोडणे आणि सर्व मोफत, एवढी ही प्रक्रिया सरांच्या माध्यमातून पार पडणार आहे.